नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आहे मंगळवार 11 फेब्रुवारी. तर आज हळदीच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली आहे. घेऊयात व्हिडिओमध्ये हळदीचे दर जाणून. मित्रांनो, रिसोड बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 675 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 11,887. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 12,406 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 12,925. पुढील बाजार समिती आहे सांगली बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 91 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 13,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 17,400 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 21,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 9,500. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 12,890 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 13,630 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच हळद असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.